महाराष्ट्रामध्ये निवडणुकाची रणधुमाळी जोरदार सुरू झालेली आहे. प्रत्येक उमेदवार या ठिकाणी ठरलेला असून पक्षांचे आता नेत्यांचे दौरे, त्याचबरोबर ती कोणत्या नेत्याला कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रचार करायचा आहे, तालुक्यामध्ये, हेही या ठिकाणी आता ठरलेलं आहे. अशातच सर्व गोष्टी काही व्यवस्थित सुरू असतानाच आता निवडणुकीच्या तोंडावरती भारतीय जनता पक्षाला धक्के बसायला सुरुवात झालेली आहे. मंडळी, सर्वात मोठा पक्ष भारतीय जनता पक्ष म्हणून स्वतःला या ठिकाणी पुढे आणला जातोय. मात्र मोठा होण्यामध्ये या ठिकाणी ज्या शिवसेनेचा मोलाचा वाटा होता त्या शिवसेनेचाच यांनी बळी दिल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. मुख्यमंत्री पदावरती देवेंद्र फडणवीस बसण्याच्या अगोदर Eknath Shinde यांना केवळ अडीच वर्षासाठीच बसवले होते आणि हे आता सत्य उघड होऊ लागलेलं आहे. एकीकडे भारतीय जनता पक्षामध्ये चांगलीच धुसफूस समोर येऊ लागलेली आहे, तर प्रथमच असं घडलंय की या ठिकाणी निवडणूक जाहीर झाल्यानंतर सर्वात पहिला धक्का तो या ठिकाणी भाजपला बसलेला आहे. तोही जो बालेकिल्ला ठाकरेंचा शिवसेनेचा म्हणून ओळखला जातो, याच बालेकिल्ल्यामध्ये थेट राजीनामा अस्त्र हे सुरू झालेलं आहे भारतीय जनता पक्षाला. या ठिकाणी Eknath Shinde, देवेंद्र फडणवीस, अजित पवार हे मिळून जरी या ठिकाणी युतीमध्ये असतील तरी खाली मात्र यांची युती होताना दिसत नाही आणि त्याचा सर्वाधिक फटका Eknath Shinde यांच्या सेनेला बसतोय. एकीकडे उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांचा विरोधकाचा सामना करायचा आहे, तर आपल्याच युतीमधले जे नेते आहेत त्यांचाही या ठिकाणी सामना करण्याची वेळ आता Eknath Shinde यांच्यावरती आलेली आहे. यापूर्वी एकनाथ शिंदेनेही या ठिकाणी उद्धव ठाकरेंच्या विरोधात जे डाव टाकले, मात्र उद्धव ठाकरे पुन्हा एकदा संपूर्ण ताकदीने या युती सरकारला घाम फोडताना दिसत आहे. तर दुसरीकडे या ठिकाणी सर्वात मोठा धक्का रत्नागिरीचे भाजपचे जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे, तोही नैतिकतेच्या आधारावरती. चिपळूण येथे भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची भेट घेत त्यांनी राजीनामा दिलेला आहे आणि राजीनामा देण्याचं कारण म्हणजे आपली मुलगी. या ठिकाणी त्यांची कन्या शिवानी माने सावंत या नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक लढवण्याची तयारी उद्धव ठाकरे यांच्या सेनेकडून त्यांनी पूर्ण केलेली असून ती या ठिकाणी भाजपचे जिल्हा अध्यक्ष जे आहेत त्यांच्या त्या कन्या आहेत, म्हणजेच भाजपचे जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांची कन्या आणि या ठिकाणी बाळ माने जे उद्धव ठाकरे यांची खंबीरपणे साथ देत आहेत, बाळ माने यांच्या त्या सुनवाई आहेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने ब गटाचे जे नेते आहेत बाळ माने यांच्या सून आहेत आणि राजेश सावंत यांच्यासमोर आता राजकीय आणि कौटुंबिक धर्मसंकट उभे राहिले आणि यामध्ये भाजपला पहिला धक्का देत आपल्या जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा त्यांनी दिलेला आहे.
आपण आपल्या मुलीच्या विरोधात प्रचार करू शकत नाही आणि ठाकरेंनी त्यांना या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये मी स्वतःच्या मुलीच्या विरोधात प्रचार कसा करणार हा माझ्यापुढे नैतिकतेचा प्रश्न आहे आणि त्यामुळे मी या ठिकाणी या पक्षाचं काम करू शकत नाही, म्हणून त्यांनी या ठिकाणी राजीनामा दिलेला आहे. मित्रांनो, एक प्रकारे ठाकरेंच्या उमेदवारासाठी भाजपच्या नेत्याने राजीनामा दिल्याची कोकणात जोरदार चर्चा रंगू लागलेली आहे. यांच्या याबद्दल काय वाटतं कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.